आज मंडे आणि आम्हाला सांगितलं पण नाही त्या रिक्षा. गाईज, हे बघा मेट्रो. तर अं, मासा एक साईडला सावलीत बसून आहे आणि हा पण इकडं हरी. <laughs> कोण घेतला? तुला नको? मसाला डोसा खातो इथे. पोचलो इथे इंडिया गेट जवळ आणि इथे तुम्हाला कारंजा दिसते मोठा आणि तो gate. Hello everyone, good morning. So आता आम्ही आहोत दिल्लीमध्ये आणि आम्ही इथे आजचा दिवस राहणार आहोत आणि उद्या जाणार आहोत. उद्या आमची ट्रेन आहे. सो आम्ही काल निघालो आणि आज सकाळी पोचलो आणि आता आम्ही लाल किल्ला बघायला चाललो. इकडे हॉटेलला रूम घेतले, तिथूनच आता चाललो, बघतो इथला लाल किल्ला कसा आहे तो. सो स्टे ट्यून. तर गाईज, आता आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि एवढी गरमी बाबा, केवढी हीट मारते इकडे. एवढं मस्त वातावरण होतं, मनालीला गेलेलो ते थंड थंड आणि इथे नुसतं हीट मारते. आणि आता बसलोच रिक्षात आणि आता मी रिक्षातून चाललोय. सकाळीच आम्ही इथे पोहोचलो सहा वाजता सकाळी आणि इथेच हॉटेलला रूम घेतली आणि आता आम्ही थोडेसे फ्रेश झालो आणि आता निघालो. इथलं थोडंसं लाल किल्ला फिरतोय आणि रिटर्न येतो. सो तुम्हाला दाखवते मी दिल्लीमधला लाल किल्ला कसा आहे तो. आम्ही इथे बर्गर खायला आलोय मेट्रो स्टेशनच्या आतमध्ये, तिथे चाललो. आणि एक सीन झाला, तुम्हाला सांगतो थोड्या वेळ.
रिक्षावाल्याने
सो गाईज, आम्हाला आमचा एक सीन सांगतो तुम्हाला. आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि लाल किल्ल्याच्या इथे पोहोचलो आणि आतमध्ये बघतोय तर काय, आज मंडे आणि लाल किल्ला बंद पूर्ण.
तेच नव्हतं.
आज मंडे आणि आम्हाला सांगितलं पण नाही त्या रिक्षावाल्याने, फसवलं आम्हाला.
रिक्षावाल्याने फसवला.
फुकट खाली आलो आणि बंद, कारण आज मंडे असं. मग आम्ही असंच कुठेतरी फिरतोय. आता दिल्लीमध्ये आलो तर काय ना काय फिरून घेतोय. नाही मिळाला तरी चालेल, बट अशीच फिरतो. नाही तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट दाखवलं असता, बट नेक्स्ट टाइम कधी आलो तर तुम्हाला नक्की दाखवेल.
अजिबात येणार नाही दिल्लीमध्ये.
<laughs> तर तुम्ही आता कधी याल तर तुम्ही नीट इन्फॉर्मेशन काढून या, कारण रिक्षावाले इकडचे फसवतात. आम्हाला तर फसवलं फुकटचं येऊन. आणि आता मी ते मेट्रो स्टेशनला आहोत. खातो, भूक लागली, बर्गर खातो आणि then निघतो कुठेतरी जायला.
सात.
सगळं असं स्कॅन केलं की तरच हे ओपन होतात गेट. गाईज, हे बघा मेट्रो. गाईज, फायनली आम्ही आतमध्ये मेट्रो मध्ये पोहोचलोय.
अगला स्टेशन जामा मस्जिद है.
इकडे आलो आता चिडियाघर, इथून एंट्री करतोय आता.
खायला बिला आहे चांगलं बरं
आम्ही इथे पोहोचलो. ऑनलाईन तिकीट बुकिंग करायला लागतं आणि अजून बघूया आपण काय इथे आहेत प्राणी की नाही ते. आणि तो मासा बघा कसं बनवला,
पापलेट आहे,
कशाचा आहे ते
कचऱ्याचं आहे, घाणीचं. फोटो काढायचे तिथे, काढू नंतर.
नंतर काढू चला. आणि खूप ऊन आहे इथे. तर आता आतमध्ये आम्ही पार्क मध्ये जाऊन बघतोय, काय बघण्यासारखं असेल तर तुम्हाला पण दाखवू, इंटरेस्टिंग असेल तर आम्ही पण बघू. So let's go.
ते काय अरे ऊन आहे,
हो रे, सायलेंट मोड मध्ये चाललंय एकदम.
ऊन आहे ना खूप, त्यासाठी बसलेत.
सायलेंट मोड मध्ये बघ कसे चाललंय एकदम. ते बघ बसावं आहे त्यांचं. वा.
जंगल एरिया आहे पुरा.
हा, तर आता मी एक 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 करून बघतोय सगळं. पहिलंच आम्हाला बदक दिसलं. गाईस, काला मंकी, मंकी कसं धावतोय. आणि इथे हरिण आहेत. हे बघा, एक साईडला सावलीत बसून आहे आणि हा पण इकडं हरिण. <laughs>
आणि हरणी
हरणीच आहे ना, हरणीची शिकार वाघाने केली, राईट.
वाघ आहे.
पाण्याने जरा हातपाय तू शिट्टी मारून तर काही बघते. हो तुझंच आहे, तुझा असतो बघ सौर ओमकार. आता आम्ही इथून कोण घेतला तुला नको? इथेच आहे आतमध्ये चॉकलेटचा. वरचं चॉकलेट खा, व्हाईट वाले आईस्क्रीम दे मला. सो आता आम्ही काय बघायला चाललो?
बेलकडच्या जंगलात आलो आहे, बेलकडच्या रानात.
<laughs> का वेलीत नाही राहणार?
नाही, मगर बघायला लागेल, मगर.
<laughs> इथे दिसते कुठे आहे तो पण उठलाय ना, आंघोळ करायला लागला. <laughs> हत्तीची पण आंघोळ करायला.
तो बघ आतमध्ये पण आहे एक.
कुठे हो रे, दोन आहेत. दिसतोय का हत्ती तुम्हाला? झूम कर झूम. पाण्यात जाऊन आंघोळ कर बाबू, असं काय.
गाईज, आमचे आता टायगर बघून झाले आहेत.
<laughs> अजून आहेत
अजून आहेत दोन तीन.
ते बघतोय आम्ही.
चिता पण आहे.
ते सगळ्यांना सावलीतच बसतात तो, ते उन्हातच येत नाही आतमध्ये, त्यांच्या घरातच जाऊन बस.
ऊन आहेत खूप.
त्याच्यामुळे आम्हाला काय दिसते जरा लांबून तरी पण. तर आता आम्ही मसाला डोसा खातोय इथेच.
कसा टेस्ट आहे काय?
नाही आणि कॉफी घेतली, दोन लागते.
हुमायूं टॉम, हुमायूं टॉम.
हुमायूं टॉम. आम्ही तिकडे चाललो आता रिक्षात बसलोय, तिकडून निघालो आणि आता गेल्यावरती दाखवतो तुम्हाला तिकडे काय आहे ते. आम्ही पण पहिल्यांदाच आलो. बघा हा हुमायूं टॉवर, इथला पूर्ण पॅसेज दिल्ली. आता आम्ही इकडे आलो त्या पार्क मधून. हे आतून बघतोय कसं आहे ते. हा एंट्रीचा गेटच एवढा मोठा आहे. तर इथे तिकीट पण आहे. किती तिकीट आहे?
चाळीस रुपये पर पर्सन.
पर पर्सन चाळीस रुपये तिकीट आहे आतमध्ये जायला. आणि आतमध्ये पण भारी आहे एकदम.
हा.
ताजमहल सारखं वाटते. अरे ताजमहल दिल्ली आग्रा इकडेच आहे ना ताजमहल पण? ताजमहलच आहे ना पांढरा.
हम्म खाली बघ. जेजुरी.
चढतानाच नाही येत वरती त्या गेट जवळ. आणि इथे जाम गर्दी आहे, तरी नाईटला मस्त व्ह्यू असतो इकडचा. लाइटिंग वगैरे असते तरी पण आता एकदम भारी व्ह्यू आहे इव्हिनिंगचा. आणि पब्लिक तर जामच आहे, जिथे तिथे दिसते तिथे पब्लिक बसले. तुम्हाला दाखवतो पब्लिक तिकडून पूर्ण. आणि कारंजा बिरंजा एकदम भारी आहे. तर तुम्ही पण या, येऊ काय नको?
नको येऊ दिल्लीला अजिबात, बेकार पब्लिक आहे.
<laughs> सो आता आम्ही पोहोचलो इथे इंडिया गेट जवळ आणि इथे तुम्हाला कारंजा दिसते मोठा आणि तो गेट तिथे लाइटिंग वगैरे रात्री करतात. सो अजून भारी वाटतो. <laughs> आणि विचार नाही रे, मी फोटो काढत होती त्याच्यामुळे.
बाईला बनवलं मला.
आणि इथे पब्लिक गाईस तुम्ही बघा किती पब्लिक आहे, खूप पब्लिक. म्हणजे सगळे इथे फोटोशूट चालू आहे. अ, इथे रात्रीचं तर भारी असतो. तर गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आता साडेसात वाजले आणि आता आम्ही इथून निघतो, लाइटिंग वगैरे बघतो. आणि तर आजचा दिल्लीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.